Hello, welcome back to my YouTube channel. आज मी तुम्हाला काहीतरी नवीन रेसिपी दाखवते, मे बी तुम्हाला माहितीही असेल. आज आपण कोलमाचे वडे बनवणार आहोत. त्याच्यासाठी मी काय काय घेतलं आहे ते तुम्हाला दाखवते. हे कोलिम घेतलेत मी, हे खाडीतले कोलिम आहेत, त्याच्यामुळे हे काळे दिसत आहेत. हे स्वच्छ धुवून एका फडक्यामध्ये धुवून घेतलेत. त्याच्यानंतर हळद, हिंग, आगरी मसाला घेतला आहे, आलं, लसूण आणि मिरचीची पेस्ट घेतली आहे, ओलं नारळ घेतला आहे, कांद्याच्या पातीचा कांदा घेतला आहे, साधा कांदा घेतला आहे एक, कोथिंबीर घेतली आहे, तांदळाचं पीठ घेतलं आहे, कांद्याची पात बारीक चिरून घेतली आहे, मीठ घेतलं आहे आणि आमचूर पावडर घेतली आहे. आज माझ्या सासूबाई तुम्हाला रेसिपी दाखवणार आहेत, तर ते कसं करतात ते आपण बघूयात.
कोलिम घेतलेलं आहे. कोलमामध्ये सगळे जिन्नस एक एक करून मी टाकून घ्यायचे आहेत. पहिले कांदा थोडासा हाताने चुरून टाकूया. ओलं खोबरं 2 चमचे, कांद्याची पात, कोथिंबीर, आलं लसूण आणि मिरचीची पेस्ट 1 चमचा भरून, आणि आता सुके मसाले टाकूया. त्याच्यात हिंग, हळद आणि आगरी मसाला 1 चमचा घेतलेला आहे भरून. चवीकरता आमचूर पावडर टाकली आहे, त्याचा वैसपणा जाण्यासाठी. वड्यांच्या बाइंडिंगसाठी तांदळाचं पीठ वापरलेलं आहे. काही जण अंड वापरतात. आणि चवीपुरता मीठ. मीठ टाकताना फक्त लक्षात ठेवायचं, कोलिम खारट असतो, त्यामुळे प्रमाणात मीठ टाकायचं. कांदा आणि ह्याच्या हिशोबाने फक्त मीठ टाकायचं. तर हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता हे मिक्स करून घेतलेलं आहे व्यवस्थित. त्याचे गोळे करून मी एकीकडे तेल तापत ठेवलं होतं निर्लेपमध्ये, त्याच्यात असे गोळे करून त्याचे छोटे छोटे वडे थापून तेलात टाकायचे. हे आपले वडे टाकून झालेत. त्याच्यावर एक 2 मिनटं झाकण ठेवून वाफवून घ्यायचे आहेत त्याला. आता आपले एका साईडनी झालेले आहेत, आपण त्यांना उलटून घेऊया अलगद हाताने.
आपले हे उलटून झालेले आहेत. आता एकदा एक मिनिटभर किंवा सेकंड थोडा वेळ फक्त एक झाकण ठेवून घ्यायचे. आपल्या वड्या तयार आहेत. आता आपण त्या प्लेटमध्ये सर्व करूया.
आपल्या कोलमाच्या वड्या रेडी झाल्या आहेत. आम्ही काळे कोलिम वापरले होते म्हणून थोडासा रंग असा काळसर आला आहे, करपलेले नाही आहेत. जर तुम्ही पांढरे कोलिम वापराल तर थोडासा गोल्डन कलर येईल. सासूबाईंची ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Thank you.